नमस्कार मित्रांनो, तर lakhat ek aamcha dada या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय की तुळजा इकडून तिकडून चकरा मारत असते. सूर्या सगळ्या बहिणींचं आवरलं की नाही याची चौकशी करत असतो. तेव्हा त्याच्या सगळ्या बहिणी आवरून निघालेल्या असतात. काही बहिणींना आपल्या शाळेत जाताना पाण्याची बॉटल, तर आपल्या मोठ्या बहिणीला टिकली, तर दुसऱ्या बहिणीला डब्बा, हे सगळं तो आहे की नाही हे चेक करत असतो. त्यातली जी बहीण स्वयंपाक बनवते ती बहीण घेऊन डब्बे बाहेर येते. तेव्हा ती म्हणते की हे घ्या डब्बे आणि सगळे संपवायचे बरं का. धनू म्हणते की काय दिलेस गं तू डब्याला? तेव्हा ती म्हणते की दिली ना गवारीची भाजी. हे ऐकून धनूचा संताप उठतो आणि म्हणते की काय गं रोज रोज गवारीची भाजी गवारीची भाजी, तुला माहिती आहे ना मला आवडत नाही, दुसरं बनव ना काहीतरी. ती म्हणते की ए नाही हं, मला काय तेवढंच काम नाही, मला दुसरीसुद्धा काम आहे, दिलेत ना ते गपचूप खायचं. हे ऐकल्यानंतर त्याची भागी म्हणते की काय अगं रोज रोज गवारीची भाजी ऐकून आता माझं नाव जगताप सोडून गवारेकर करतील. हे ऐकल्यानंतर तुळजाला हसायला येतं. तेव्हा सूर्या म्हणतो की ऐका ना, तुम्हाला मी बटाट्याच्या काचऱ्या करून देतो, तुम्ही थांबा 2 मिनटं. तेव्हा मोठी बहीण म्हणते की अरे त्याची काही गरज नाही आहे, खा ना गपचूप, बनवलं आहे ना. तेव्हा तो म्हणतो की नाही नाही, त्यांचं जर पोट भरलं नाही तर काय उपयोग, थांबा मी बनवून आणतो. म्हणून त्या सगळ्यांचे डबे तो उचलतो आणि घेऊन जायला लागतो. तो बटाट्याच्या काचऱ्या बनवायला लागतो. इकडे तुळजा असा सूर्या वागतोय म्हणून खूप खुश असते. ती मनातच विचार करते की किती वेगळं वातावरण आहे ना माझ्या घरचं. माझ्या घरी नुसतं बायकांना धाकात ठेवलं जातं, त्यांच्या शब्दांना साधी किंमतही नाही. आणि इथे तर पूर्णच वेगळं आहे. इथे यांना कसलाच धाक नाही आहे, यांना कशाचीच भीती नाही आहे. खरं तर मला असंच सासर हवं होतं. माझं सूर्यावर नसताना सुद्धा मला एवढं चांगलं सासर मिळालं आहे. पण नेहमी अशाच घरात जायचं होतं. पण माझं सूर्यावर प्रेम नाही आहे, माझं सिद्धांतवर प्रेम आहे. तो सिद्धार्थचा विचार करायला लागते. इकडे पण तिला सूर्याचं हे वातावरण आणि घर खूप आवडलेलं असतं. इकडे शत्रू विचार करत असतो की कुठे गेला तो सिद्धार्थ, पैसे घेऊन पळून गेला, त्यांनी मला धोका दिलाय. त्याला आधीच आठवतं की लग्नाच्या आदल्या दिवशी त्यानं सिद्धार्थला पकडून चांगलीच धमकी दिलेली असते. त्याने सिद्धार्थला सांगितलेलं असतं की माझ्या बहिणीपासून लांब राहायचं. तो त्याची बंदूक सिद्धार्थच्या कपाळावर ठेवतो. तेव्हा सिद्धार्थ म्हणतो की हे बघा, मी असल्या धमक्यांना घाबरत नाही. तुम्हाला काय वाटतं मी इथे यायच्या आधी कोणाला काही सांगितलं नसेल? मी घरात सगळ्यांना सांगितले, मी माझ्या मित्रांना, घरात आईवडिलांना सगळ्यांना सांगून आलो. जर मला काही झालं तर त्यांना मला शोधायला फार वेळ लागणार नाही. बाकी तुम्ही तर हुशार आहातच ना. तेव्हा शत्रू म्हणतो की हे बघ, माझं जे काय व्हायचं आहे ते होईल, पण तुला आज मी इथून जित्ता सोडणार नाही. तेव्हा सिद्धार्थ म्हणतो की तुम्ही काय करणार आहात? तुळजा माझ्यावर प्रेम करते. तेव्हा तो इतका हुशार होता, त्यावर शत्रू म्हटला की लयच तू विचार केल्यापेक्षा हुशार निघालास रे. तेव्हा सिद्धार्थ म्हणतो की उगीचच माझ्यावर तुळजाने प्रेम नाही केलं. हे ऐकून शत्रूला अजून राग येतो आणि तो त्याची बंदूक सिद्धार्थच्या कपाळावर ठेवतो. तेव्हा सिद्धार्थ म्हणतो की तुम्ही असं मला धमकी देऊन काहीच करू शकत नाही, आपण एक करूया का, आपण मधला मार्ग निवडूया. तुम्हाला तुळजाचं लग्न त्याच्याशी लावायचं हवंय सत्यजितशी, आणि मला वेगळं काहीतरी द्या. तेव्हा शत्रू म्हणतो की काय काय हवंय तुला? तेव्हा तो म्हणतो की तुम्ही माझं तोंड बंद करू शकता. तेव्हा शत्रूच्या लक्षात आलं की हा पैसे मागणार आहे. तेव्हा शत्रू म्हणतो की अरे कसला नीच माणूस आहे, तुळजानी कसल्या नीच माणसावर प्रेम केले, अरे तिच्या प्रेमाची तू ही किंमत केलीस का? तेव्हा तो म्हणतो की त्यातच तुमचा फायदा आहे आणि माझासुद्धा फायदा आहे. शत्रू आपल्या खिशातले 25 लाख काढतो आणि त्याला देतो. तेव्हा सिद्धार्थ म्हणतो बस एवढेच, तुळजावर मी प्रेम करतो, माझ्या प्रेमाची किंमत म्हणून फक्त एवढीच. तेव्हा शत्रू म्हणतो की अरे कसला हलकट माणूस आहेस रे. तेव्हा सिद्धार्थ म्हणतो माझं तोंड बंद ठेवायचं असेल तर तुम्हाला एवढं करावंच लागेल. तेव्हा शत्रू म्हणतो की हे 25 लाख घे, लग्न झाल्यानंतर अजून 25 लाख देतो, पण तू आत्ता इथे दिसता कामा नयेस. तेव्हा सिद्धार्थ म्हणतो की तुम्ही माझी काळजीच करू नका. तो पैसे घेतो आणि हलवत असतो. तेव्हा शत्रू म्हणतो की आणि हो ऐक, ह्याच्या आधी एक काम करायचं, लग्नाच्या आदल्या दिवशी तुळजाला फोन करायचा आणि तुझं प्रेम नाही आहे हे सांगायचं आणि हे तिला पटवून द्यायचं. तेव्हा सिद्धार्थ म्हणतो की तुम्ही त्याची काळजी करू नका. तो तिथून पैसे घेऊन पळून जातो. हे शत्रूला आत्ता सगळं आठवत असतं. तेव्हा शत्रू म्हणतो की हा माणूस कसला नीच आहे, त्यांनी मला फसवलं तर फसवलं, माझे सगळे पैसे घेऊन सुद्धा फरार झाला, त्याला आता मी शोधून काढणार आहे, सोडणार नाही असं म्हणून तो काही माणसांना फोन करतो आणि सिद्धार्थची चौकशी करतो की तो भेटला की नाही. तेव्हा ते माणसंसुद्धा त्याचा काहीच पत्ता नाही आहे असं सांगत असतात. शत्रू म्हणतो की जो नाही आपला त्याला उभा कापला. तेवढ्या डॅडी मागून येतात आणि शत्रूला आवाज देतात आणि म्हणतात की शत्रू. तेव्हा शत्रू दचकतो आणि मागे बघतो तर डॅडी पुढे येऊन उभे असतात. इकडे सूर्या सगळ्यांचे डबे बनवून त्यांच्या हातात देतो. ते झाल्यानंतर डबा तो आतमध्ये जातो. इतक्यात त्याची बहीण तो म्हणते की वहिनी तुझं झालं ना की मला सांग, दादाने मला तुझ्या मलमपट्ट्या करायला लागलं. हे ऐकल्यानंतर बाकीच्या बहिणींना कळतं की तुळजाला भाजलंय. तेव्हा ते म्हणतात की अगं तुला भाजलंय, मी तुला काल विचारलं होतं ना, का नाही सांगितलं? तुळजा म्हणते की अगं काही नाही एवढं. तेव्हा बाकीच्या बहिणी आपल्याला राहिलेले उपचार सांगत असतात, टूथपेस्ट आणा, मलम आणा. तेवढ्यात तुळजा त्यांना थांबवते आणि म्हणते की अगं याची काही गरज नाही, तुम्ही विसरताय का, मी स्वतः एक डॉक्टर आहे. हे ऐकल्यानंतर बाकीच्या बहिणी म्हणतात की बरं ठीक आहे, काळजी घे. एवढ्यात सूर्य येतो आणि चला म्हणतो. ते ऐकल्यानंतर बाकीच्या बहिणी पुढे निघतात. तेव्हा सूर्या तुळजाला विचारतो की तुळजा फोन लावलास का तू, लागला का फोन? तुळजा म्हणते की नाही लागला, पण मी प्रयत्न करते. तो बोलतो की बरं ठीक आहे, तू त्याला फोन करत राहा त्याच्या मित्रांना. ते ऐकल्यानंतर सूर्या निघायला लागतो. तेवढ्यात तुळजा त्याला थांबवते आणि तिच्या हातातला फोन सूर्याला माघारी देते. तेव्हा सूर्या म्हणतो की अगं राहू दे ना, तुला लागेल. तेव्हा तुळजा म्हणते की अरे नाही, मला आता काही गरज नाही आहे, असं कर ना, तू घेऊन जा आणि तू दुकानात असतानाच फोन करत राहा. हे ऐकल्यावर सूर्या बरं म्हणतो, खिशात फोन घालतो आणि इकडे बघतो तर त्याच्या बहिणी वाट बघत असतात. तेव्हा सूर्या म्हणतो की अगं काय बघताय, चला की जायचं आहे ना. तेव्हा त्यासुद्धा हो हो म्हणतात आणि तिथेच थांबतात. तेव्हा धनु म्हणते की अरे मी तुझं स्पेशल बाय करतोय की नाही ते ऐकतोय, स्पेशल बाय करून ये. हे ऐकल्यानंतर सूर्या म्हणतो की तुम्ही जाताय का कसं? तेव्हा त्या बारकी बहीण भाग्य म्हणते की अगं आपण इथे म्हटल्यावर तो कसं करणार? तेव्हा त्या आपल्या बाहेर उभ्या राहतात आणि डोकून डोकून बघत असतात. सूर्या म्हणतो की बरं ठीक आहे, मी जातो. तो बाहेर येतो, तुळजा तो बाहेर जाताच पुढे येऊन उभे राहते आणि त्याला बाय करते. सूर्यासुद्धा तिला बघून बाय करतो. त्याच्या बहीण मागून त्याला चिडवतात. ते सगळं झाल्यानंतर सूर्या आणि त्याच्या बहिणी आपापल्या कामावर जातात. इकडे तुळजा म्हणते की आता याही घरी नाहीत, मला कसं करमणार, ती विचार करत असते. इतक्यातच डॅडी शत्रूला विचारत असतात की काय झालं, कोणाचा फोन होता? तेव्हा शत्रू उडवा उडवीची उत्तरं देत असतो. डॅडी म्हणतात की तुम्ही कोणाला कापायचा प्लॅन करताय? तेव्हा शत्रू आपलं म्हणतो की अहो काय नाही. तेव्हा डॅडी म्हणतात की हे बघा, सूर्याला कसा काटा काढायचा ते आम्ही बघू, तुम्ही त्यात पडायचं नाही, तुम्ही लक्षात ठेवा. हे ऐकल्यावर शत्रू म्हणतो की नशीब वाचलो, ह्यांना सिद्धार्थबद्दल काही ऐकलं नाही. तेव्हा तो म्हणतो की डॅडी तुम्ही काळजी करू नका. शत्रू म्हणतो की अहो त्या सरनोबतांची काहीच हालचाल दिसेना, तुम्ही म्हणता काट्याने काटा काढायचा, पण सगळे काटे आपल्याच वाटेला येतात ते. तेव्हा डॅडी म्हणतात की हो, त्या काटेरी बाभळीवरच घाव घालायचा, सूर्याला आणि त्याच्या घराला गाव कसं वाळीत टाकल याचा प्लॅन बनवायचा, हे असं शत्रूला सांगत असतात. इकडे सूर्या सगळ्या बहिणींना आपल्या शाळेत सोडतो, त्यांची काळजी घ्यायला लावतो आणि दुकानात जातो. दुकानात गेल्यानंतर तुळजा एकटीच बोर होत असेल याचा त्याला विचार सारखा येत असतो. इकडे बारकी बहीण, त्याची बहीण जी घरी असते ती तुळजासमोर जाते आणि म्हणते की तुला बोर होत असेल ना गं? तेव्हा तुळजा नाही म्हणते, अगं पण काय करणार? तेव्हा ती म्हणते अगं तुला माहेरची आठवण येत असेल ना? तुळजा काहीच बोलत नाही. तेव्हा ती म्हणते की हे बघ ना, तू कधीही आमच्याजवळ मन मोकळं करू शकते, मन मोकळं केल्यावर आपला मेंदू शांत होतो. हे ऐकल्यावर तुळजाला खूप छान वाटतं आणि ती म्हणते की अगं तुझ्याशी मी एवढं बोलले ना.